पण माझ्या देवेंद्रजींकडून खूप अपेक्षा होत्या. मला वाटलं नवं नेतृत्व येतंय, काहीतरी चांगलं करेल. पण देवेंद्रजी आपसे उम्मीद न थी. देवेंद्रजींनी काल काय स्टेटमेंट केलं, मला धक्का बसला. ते म्हणते नौदलामुळे हे झालं. ज्या नौदलामुळे आज बारामतीत आपण सुरक्षित आहोत, आपण मोकळा श्वास घेतो, कारण का आपलाच कुठला तरी लेक तिकडे समुद्रावर आहे. आर्मी, नेव्ही, एअरफोर्स त्या करतात की नाही? ते असतात का दिवाळीला घरी असतात का? दसऱ्याला असतात का? भाऊबीजेला असतात का? रक्षाबंधनला असतात? सगळे बॉर्डरला असतात की नाही? मग ते बॉर्डरमध्ये आपण सुरक्षित राहू म्हणून त्याग करतात आणि त्यांच्यावर तुम्ही ढकलता. देवेंद्र फडणवीसांनी म्हणायला नको, हो आमच्या सरकारची चूक आहे, मी नैतिकतेने जबाबदारी घेतो. नौदलावर नाव ठेवताय, नौदलावर. राज्य सरकारचीच जबाबदारी आहे. या राज्य सरकारचा मी जाहीर निषेध करते.